लोकशाही बळकट करण्यासाठी निस्वार्थीपणे मतदान करा. निंबायती येथे मतदान जनजागृती रॅली काढून केले आवाहन. कर्मवीर शिवराम दादाजी हिरे विद्यालयाचे प्राचार्य कदम सर तसेच विद्यालयाचे शिक्षक कर्मचारी यांच्या निंबायती याच्या वतीने मागील सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी मतदारात जनजागृती करण्यासाठी निंबायती विद्यालयाचे मतदान जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले. देशाचा व राज्याचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी विधानसभा, लोकसभा अशा ठिकाणी लोकप्रतिनिधी निवडून पाठवण्यासाठी प्रत्येक 18 वर्ष वयावरील भारतीय नागरिकास गुप्त मतदानाचा असा अमूल्य अधिकार दिला आहे. तो केवळ अधिकार नसून ते राष्ट्रीय कर्तव्य आहे. परंतु ते कर्तव्य प्रत्येक नागरिकांनी पार पाडावे याकरिता लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024ची विविध कामाची जबाबदारी शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्याकडे सोपविण्यात आली असून त्यातील स्वीप मतदान टक्केवारी वाढीसाठी अंमलबजावणी करण्याचा उद्देशाने निंबायती गावात विविध उपक्रम घेण्यात आला. त्यामध्ये विद्यालयाचे प्राचार्य तसेच विद्यालयाचे शिक्षक निंबायती गावात रॅलीचे आयोजन करण्यात आले. या माध्यमातून मतदान जनजागृती करण्यात आली. परिसरातील मतदारांना मतदान करण्याचे आवाहन केले. या सर्व उपक्रमाकरिता निंबायती माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, आरोग्य विभागाचे कर्मचारी, अंगणवाडी सेविका व मदतनीस, आशा सेविका व निंबायती ग्रामस्थ उपस्थित होते.
आपला खासदार निवडून द्यायचा आहे. तर आपण असा विचार करतो की एक मत न दिल्याने काय होणार आहे, तिथं खूप गर्दी आहे, तर त्यामुळे मी जाणार नाही वगैरे. पण हा आपला 18 वर्षापुढील सर्व बंधू भगिनींचा हा आपला हक्क आहे, अधिकार आहे आणि आपण आपल्या अधिकाराचा वापर केलाच पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हो, ते बॅनर पकड ना असं.